मालेगावमध्ये घडलेल्या अतिशय गंभीर घटनेला आज एक धक्कादायक वळण मिळालंय. संपूर्ण महाराष्ट्र ज्या गोष्टीची वाट पाहत होता की मालेगाव प्रकरणात आरोपीला कडक शिक्षा का मिळत नाहीये, न्याय मिळायला उशीर का होत आहे, पण अखेर आज या प्रकरणात एक वेगळा ट्विस्ट आला, जेव्हा या प्रकरणाच्या महत्त्वाच्या साक्षीदाराविषयी एक धक्कादायक गोष्ट समोर आली. हा घृणास्पद गुन्हा घडत असताना ज्या व्यक्तीनेही सगळं दृश्य आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं, अशा साक्षीदाराविषयीची माहिती उघड झाली. आता या खुलासानंतर संपूर्ण चित्र बदललंय. कालपर्यंत या प्रकरणात जे काही अंदाज व्यक्त केले जात होते, जो काही निर्णय झाला होता, आता ते सगळं उलटं झालंय. कारण हे प्रकरण घडत असताना ज्याने प्रत्यक्ष या घटनेला पाहिलं होतं, अशा प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराविषयी एक महत्त्वाची माहिती पुढे आली आहे. मालेगाव प्रकरणाला 20 दिवसांपेक्षा जास्त कालावधी लोटला होता. आरोपीला 2-3 वेळा कोर्टात हजर केलं गेलं होतं. तपास सुरू होता. प्रत्येक वेळा तारीख पे तारीख सुरू होतं. प्रत्येक जणाची एकच अपेक्षा होती की याला कठोरात कठोर शिक्षा मिळावी, ज्यामुळे दुसरा कोणी अशी पुनरावृत्ती करण्याची हिंमत करणार नाही. मग शिक्षा का होत नव्हती? त्याचं कारण होतं साक्षीदार. साक्षीदार येणं बाकी होतं आणि अखेर साक्षीदाराची बातमी समोर आली. या साक्षीदारांनी जे सांगितलं ती कथा अगदी वेगळीच निघाली आहे. या प्रकरणाचा अखेर आता निकाल होणार का? आरोपी विजय खैरनार याला कठोर शिक्षा करा अशी संपूर्ण महाराष्ट्रातून मागणी होती, पण कोर्टात तारीख पे तारीख सुरू होतं. पण अखेर या प्रकरणाची खरी कहाणी आज पहिल्यांदा समोर आली आणि त्यानंतर जो निर्णय घेतला तो अतिशय धक्कादायक होता. मालेगाव प्रकरणात आज दोन महत्त्वाच्या घडामोडी घडल्यात. पहिल्या दिवसापासून जे चित्र दाखवलं जात होतं, अखेर ते चित्र वेगळंच निघालं. कारण मुलीच्या आईने देखील एक विस्मयकारक खुलासा केला आणि साक्षीदाराची माहिती समोर आल्यामुळे या प्रकरणाचा निर्णय अखेर घेतला गेला. या प्रकरणात काय फैसला झालाय? काय साक्षीदारांनी चित्र उभं केलं आहे? प्रकरणाविषयीचे सगळे अंदाज उलटे ठरले आहेत का? या प्रकरणात आता न्याय मिळणार का? कोणती शिक्षा आता जाहीर झाली? सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. 16 नोव्हेंबर रोजी संपूर्ण राज्याला हादरा देणारी घटना डोंगराळे गावात मालेगाव तालुक्यात घडली. एका 3.5 वर्षांच्या चिमुकलीच्या सोबत दुर्दैवी प्रकार घडला. या प्रकरणाचा जो आरोपी होता विजय खैरनार, याला अटक करण्यात आली होती. याला पहिल्यांदा जेव्हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं, तेव्हा जनतेचा राग अतिशय प्रचंड होता, ज्यामुळे कोर्टाचे दार तोडून आत शिरण्याचा प्रयत्न झाला. प्रत्येकाचं म्हणणं एकच होतं की याला जागेवरच काहीतरी शिक्षा द्या, लगेच याचा निकाल द्या, लगेच याला काय शिक्षा आहे ती देऊन टाका. पण अखेर ही सुनावणी झाली, दुसऱ्यांदा झाली, तिसऱ्यांदा झाली, पण आज जे प्रकरण यातनं समोर आलं, आज जी घडामोड समोर आली ती एकदम वेगळीच आहे. या प्रकरणाचा जो साक्षीदार होता याविषयीची माहिती समोर आली आणि ज्यामुळे जे सत्य समजलं ते सत्य दुसरंच काहीतरी असल्याचं स्पष्ट होत होतं. मुलीच्या आईने देखील ही घटना आता पहिल्यापासून नेमकी सांगितली आहे. नेमकं या प्रकरणात काय झालं? अखेर मुलीच्या आईने मौन सोडलंय.
हे भयंकर कृत्य करणाऱ्या नराधमाची पार्श्वभूमी काय? त्याच्या कुटुंबाशी असलेला परिचय काय? या घटनेमध्ये इतक्या दिवस काय हालचाली सुरू होत्या? का न्याय मिळत नव्हता? याचं कारण आहे साक्षीदार. होय, महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास बसणार नाही अशी सत्य कहाणी आज उघड झाली आहे. ज्या दिवशी हे प्रकरण घडलं होतं त्या दिवशी जेवढा धक्का बसला नव्हता, त्यापेक्षा मोठा धक्का आज संपूर्ण महाराष्ट्राला बसलाय. कारण की या प्रकरणातला एक सगळ्यात मोठा खुलासा समोर आला. त्यानंतर सरकारने देखील महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या प्रकरणामध्ये मोर्चेकरांनी पहिल्यांदा जेव्हा या नराधमाला कोर्टात हजर करायचं होतं, त्यावेळेस तीव्र राग व्यक्त केला होता. काल जे झालं ते अतिशय वेगळं होतं. अक्षरशः न्याय मिळत नाही म्हणून डोंगराळे गावात उपोषणास सुरुवात झाली होती. उपोषणामध्ये या मुलीचे वडील यांची तब्येत प्रचंड खालावली होती. पण अखेर सरकारने एक निर्णय घेतला. तो निर्णय तेव्हा घेतला जेव्हा या प्रकरणातला सगळ्यात मोठा खुलासा झाला आणि या खुलासानंतर न्याय प्रक्रियेला प्रचंड वेग आला आणि त्याच वेगाने महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. मग तो निर्णय काय, साक्षीदाराविषयी काय माहिती समोर आली, सगळं सविस्तर आपण जाणून घेतोय. संपूर्ण महाराष्ट्र ज्या गोष्टीची, ज्या क्षणाची प्रतीक्षा पाहत होता, अखेर ती प्रतीक्षा आता संपली आहे. कारण की आज मोठा भयानक सत्य याच्यामध्ये उघड झालंय. जनभावना अधिक तीव्र झाली होती. सगळीकडे न्यायाची मागणी होत होती, पण अखेर न्याय प्रक्रिया हळूहळू चालू होती असे लोकांमध्ये शंका उपस्थित होत होती. पण घटनास्थळी प्रत्यक्ष उपस्थित असणाऱ्या व्यक्तीची माहिती मिळताच तपास अधिक तीव्र झाला. सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुरू असतानाच न्यायालयाबाहेर लोक जमा झाले होते. तीव्र आंदोलन देखील केलं होतं. घोषणाबाजी सुरू झाल्या होत्या. पण आता विजयच्या शिक्षेच्या बाबतीत एक महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. विजयची शिक्षा कमी होते की काय? विजय निर्दोष सुटणार की काय? का विजयला कठोर शिक्षा होणार? याविषयी धक्कादायक माहिती समोर आली. साक्षीदाराने नेमकं काय सांगितलं, ते बाहेर आल्यानंतर काय या प्रकरणाला गंभीर स्वरूप प्राप्त झालं, सरकारी वकिलांनी मुलाखती नेमकं काय सांगितलं, या प्रकरणाचे धागेदोरे नेमके कुठे सापडलेत, आता यातली शिक्षा कोणती होणार आहे? संपूर्ण महाराष्ट्र या घटनेमुळे अतिशय तीव्र निषेध व्यक्त करत होता. आता शिक्षा होईल की नाही या घटनेवरून लोकांचा विश्वासच उडाला होता. पण न्यायालयात सुनावणी झाली आणि संपूर्ण महाराष्ट्राला स्तब्ध करणारं एक सत्य बाहेर आलं. झालं असं, मुलीच्या आईने मौन सोडलं. आज पहिली घडामोड जी घडली, साक्षीदाराविषयी महत्त्वाची माहिती आली आणि नंतर निर्णय काय झाला, टप्प्याटप्प्याने सगळी माहिती आपण जाणून घेऊया.
मुलीच्या आईने काय सर्व गोष्टी सांगितल्या आहेत पहा. पूर्वी लोकांना वाटत होतं की आरोपी अनोळखी होता, पण आरोपी जो विजय खैरनार आहे तो अनोळखी नव्हता. हा आरोपी त्यांच्या घरातला परिचयाचा होता. या मुलीच्या आईचे, मुलीच्या आजीचे, मुलीच्या वडिलांचे संबंध त्या विजय खैरनारबरोबर होते. ही आत्ता माहिती समोर आली आहे. आता विजय खैरनार हा बांधकाम मजूर म्हणून त्या परिसरात काम करत होता. तो साधासुधा मुलगा होता. तो बांधकाम मजूर होता. अनाथ असल्यामुळे अनेक गावातले लोक त्याला मदत करायचे आणि या पीडित मुलीसोबत देखील त्याचा परिचय होता.
कधीच त्याच्या वागण्यावर लोकांना संशय आला नव्हता, तरी देखील या व्यक्तीने असं कृत्य केलं, कोणाला कळालं देखील नाही. या सगळ्या गोष्टीमागे, या वाईट कृत्यामागे हा व्यक्ती असेल असं आता त्या ठिकाणी कोणालाच वाटत नव्हतं. अखेरीस घटना घडली, तपास सुरू होता, पण तपासामध्ये एक महत्त्वाची लिंक मिळणं बाकी होतं, एक गोष्ट सापडणं बाकी होतं, तो म्हणजे साक्षीदार आणि ह्या घटनेमध्ये वापरला गेलेलं हत्यार. पण आता साक्षीदाराविषयी जेव्हा कोर्टामध्ये जेव्हा सरकारी वकिलांनी सांगितलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला एकच धक्का बसला. कारण की रविवार होता 16 नोव्हेंबरला, त्या दिवशी सुट्टी असल्यामुळे त्या गावातले सगळेच मुलं घरी होते, सगळेजण खेळत होते आणि त्या ठिकाणी न्यायव्यवस्थेला देखील वाटत होतं की ह्या सगळं करत असताना ह्याला कोणतरी पाहिलं असेल. कारण की अपहरण त्यांनी केलं, त्यानंतर तिथे तो गेला, त्याने तो प्रकार केला, त्याने काय केलं, या सगळ्या गोष्टीला प्रचंड वेळ गेला असेल आणि त्या वेळामध्ये त्याला कोणतरी पाहिलं असेल अशी भावना त्या ठिकाणी होती. अखेरीस तो सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आणि साक्षीदार त्या ठिकाणी आता याच्याविषयी माहिती आली आणि त्यातल्या त्यात ह्या आरोपीचा जोडीदार कोण होता याच्याविषयी देखील महत्त्वाची माहिती आता समोर येताना दिसत आहे. ह्या प्रकरणात साक्षीदार कोण असणार, ह्या आरोपीचा जोडीदार कोण असणार याविषयीची माहिती त्या ठिकाणी समोर आलेली आहे. कारण की त्या एरियामध्ये 2 CCTV कॅमेरे असल्याची माहिती देखील पोलिसांना समजली होती. ते CCTV कॅमेरे चेक केल्यानंतर त्या CCTV कॅमेऱ्यात काय सापडलं, याचा साक्षीदार कोण, याचा जोडीदार कोण, हे दोन महत्त्वाचे प्रश्न अजूनही अनुत्तरित होते. मग याला नेमकी शिक्षा कोणती मिळणार? लोक डायरेक्ट म्हणत होते की याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही काय शिक्षा द्यायची ती देतो. पण आणि अखेरीस हे सगळं प्रकरण याच पद्धतीने पुढे सरकत असताना प्रचंड जनक्षोभ आणि न्यायाच्या तीव्र मागणीच्या दबावाखाली आरोपीला पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं गेलं. कोर्ट रूममध्ये कडक बंदोबस्त होता आणि बाहेर लोकांचा जमाव तीव्र भावना व्यक्त करत होता. कोर्टामध्ये हजर केल्यानंतर या गुन्हेगाराला थेट फाशीची शिक्षा ठोठावली जाईल अशी महाराष्ट्राच्या जनतेची प्रबळ अपेक्षा होती. परंतु न्याय प्रक्रियेची पावलं अत्यंत विचारपूर्वक आणि कायद्याच्या चौकटीतच पडत असतात. त्यामुळे कोर्टाने याला 11 डिसेंबरपर्यंत पुन्हा न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. याचा अर्थ या नराधमाला तात्काळ शिक्षा न होता त्याला जेलमध्ये रवाना करण्यात आलं आहे, जिथे तो पुढील सुनावणीपर्यंत बंदिस्त राहील. या न्यायालयीन कोठडीच्या निर्णयाने अनेकांमध्ये तात्पुरती निराशा पसरली असेल, कारण लोकांना त्वरित न्याय हवाय. तारीख पे तारीखचा खेळ पुन्हा सुरू झाला की काय अशी भीती वाटू लागली असेल. मात्र या सगळ्या निराशाजनक वातावरणात महाराष्ट्र सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय घेतला. या प्रकरणाच्या तपासाला आणि न्यायाच्या प्रक्रियेला निर्णायक वळण देणारा हा निर्णय आहे.
हा निर्णय म्हणजे उज्ज्वल निकम हे जे आहेत ते एकदम तज्ज्ञ आणि अत्यंत अनुभवी कायदेतज्ज्ञ वकील म्हणून ओळखले जातात. त्यांची या प्रक्रियेमध्ये आता सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. उज्ज्वल निकम यांचे नाव क्रूर गुन्हेगारांना फाशीची शिक्षा मिळवून देण्यात झालेल्या त्यांच्या यशस्वी कामगिरीसाठी संपूर्ण देशात आदराने घेतले जाते. मुंबईतील बॉम्बस्फोट असोत किंवा इतर अनेक हाय प्रोफाईल खटले असोत, त्यांच्या धारदार युक्तिवादापुढे आरोपींचा टिकाव लागलेला नाहीये. आता मालेगाव प्रकरणासारख्या संवेदनशील आणि गंभीर खटल्यामध्ये त्यांची एंट्री होणं हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आशेचा किरण आहे. त्यामुळे आता पुढच्या सुनावणीला जेव्हा 11 डिसेंबरनंतर कोर्टाचं कामकाज सुरू होईल, तेव्हा उज्ज्वल निकम हे त्या ठिकाणी उपलब्ध राहतील. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की हा खटला आता फास्ट ट्रॅक पद्धतीने चालवला जाईल आणि कुठलीही कायदेशीर त्रुटी राहू नये याची पूर्ण काळजी घेतली जाईल. त्यांची नेमणूक झाल्यामुळे ह्या नराधमाला कठोरातली कठोर शिक्षा होणार अशा प्रकारची प्रबळ आशा आता निर्माण झाली आहे. उज्ज्वल निकम यांच्यासारखे अनुभवी वकील सरकारी पक्षाकडून उभे राहिल्यामुळे पीडितेला आणि तिच्या कुटुंबाला लवकरात लवकर आणि निश्चित न्याय मिळेल असा जनसामान्यांचा विश्वास दृढ झाला आहे. परंतु ह्या प्रकरणाचे अजूनही काही महत्त्वाचे धागेदोरे अनुत्तरित आहेत. तपास यंत्रणा अजूनही या गोष्टीचा छडा लावत आहेत की याचा साथीदार कोण होता? हा नराधम एकटाच होता की ह्या कृत्यामध्ये त्याला कोणाची मदत मिळाली होती? घटनास्थळी नेमका साक्षीदार कोण होता ज्याच्या माहितीमुळे या प्रकरणाला इतकं मोठं वळण मिळालंय? किंवा या घटनेमध्ये त्याचा जोडीदार कोण असणार आहे? याविषयी तपास अजूनही सुरू आहे आणि पोलीस प्रत्येक छोट्या छोट्या पुराव्यावर बारकाईनं काम करत आहेत. सध्या तरी मीडिया रिपोर्टनुसार आणि अधिकृत सूत्रांनुसार या अतिरिक्त आरोपींविषयी किंवा साक्षीदारांविषयी कुठलीही निश्चित आणि ठोस माहिती त्या ठिकाणी मिळालेली नाहीये. परंतु उज्ज्वल निकम यांच्या उपस्थितीमुळे आता तपास यंत्रणेवरही उत्तम पुरावे सादर करण्याचा दबाव वाढलाय. येत्या काही दिवसात तपासात मोठी प्रगती होण्याची शक्यता आहे. CCTV footage, तांत्रिक पुरावे आणि इतर साक्षी पुराव्यांच्या आधारावर पोलीस लवकरच या प्रकरणाचा संपूर्ण गुंता सोडवतील अशी अपेक्षा आहे. न्याय प्रक्रियेला वेळ लागतो हे सत्य आहे, पण उज्ज्वल निकम यांची नेमणूक हा खटला परिणामकारक पद्धतीने आणि त्वरित पूर्ण करण्याची सरकारची इच्छाशक्ती दर्शवते. आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष 11 डिसेंबरच्या पुढच्या सुनावणीकडे लागलेलं आहे. या संपूर्ण गंभीर घटनेवर, या न्यायालयीन घडामोडींवर आणि उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीवर तुमचं नेमकं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं की ह्या आरोपीला कधीपर्यंत आणि कोणती शिक्षा होईल? नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत आणि अशाच महत्त्वाच्या सत्य आणि परखड बातम्यांसाठी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.